तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप उत्साह होतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज आपला मित्र आहे नामदेव बागडे इंजिनियर, यांच्यासोबत आपण आज चाललो आहे रंधा धबधबा पाहण्यासाठी चाललो आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. आणि आपल्या चॅनलवर तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आज खूप भारी ऊन पडलं आहे, 2-3 दिवस खूप पाऊस पडत होता आणि आज मस्त वातावरण आहे. बघा एकदम रस्ता एकदम सुपर बनवला आहे, रस्ता एकदम बनाट आहे. आणि आपण वारगुशीवरून सध्या निघालो आहे. तर चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हे आहे वारगुशीचं धरण आहे मित्रांनो. आणि आपण आता चाललो आहे रंध्याला चाललो आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू. आपला 2-3 दिवसापासून प्लॅन होता का जायचा बुवा रंध्याला, पण पाऊस इतका चालला होता मित्रांनो तर काही जमतच नव्हतं. या बघा मित्रांनो, आपल्या गावावरून निघाला का मध्ये एक वाकी बंगला लागत होता. त्या वाकी बंगल्यापासून आहे ना एक रस्ता भंडारदऱ्याकडे जातोय आणि एक रस्ता खाली राजूर अकोलीकडे जातोय, तिकडेच आपल्याला रंधा फॉल लागतोय मध्ये, तर ती इकडे जायचं आपल्याला. आणि इकडे वरती एक रस्ता गेला तो देवगाव, राघोजी भांगरे यांची जन्मभूमी देवगावकडे जातोय, समशेरपूर तो मार्ग आहे. बघा इकडे समोर रस्ता गेला, ह्या उजव्या हाताला तो शेंडीला गेला आणि आपण ह्या डाव्या हाताला चालू ना, तर इकडं आहे रंधा धबधबा आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, हे बघा रंधा धबधबा जवळ आलाय. हे बघा इथं रंधा फॉल्स अशी पाटी लागली का खालच्या साईडला आपण फिरलो का लगेच रंधा धबधबा जवळच आलाय मित्रांनो. हे बघा. चालतं मित्रांनो, आता गाडी पार्किंग करू आपण इथं डायरेक्ट मंदिराजवळ पार्किंग गाडी येते. आणि इथं मस्तपैकी <clears throat> पार्किंगची सुविधा आहे, वरती पण पार्किंगची फोर व्हीलरची सुविधा आहे. चला ते मित्रांनो, इथं आपण गाडी लावून घेऊ पहिल्यांदा. हे बघा मित्रांनो, हे bhandardra धरणातून जे पाणी येतं तीच नदी ही प्रवरा नदी आहे मित्रांनो. हे बघा पर्यटकांसाठी मस्तपैकी वरती सेल्फी पॉईंट ती. आणि इकडं ह्या ब्रिजवरती आपण जाणार आहे. आणि हे पाणी खाली इथं पडतंय, इथंच रंधा फॉल तयार झाला आहे, तो पण बघायला, तो खास तोच बघायसाठी आपण आलो आहे. आणि इथं समोर मंदिर आहे, ते गोरपाडा मातेचं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा आदिवासींचं कुलदैवत आहे मित्रांनो, गोरपाडा आई देवी, तिचं मंदिर आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण प्रथम दर्शन घेऊ देवीचं. हे बघा खूप पाऊस असल्यामुळे इथं प्रवेश बंदी आहे मित्रांनो, कारण खूप जोराचा पाऊस येतोय, त्याच्यामुळे इथं रस्त्या लावल्यात पोलिसांनी आणि प्रशासनाने. हे बघा इथं आणि मस्तपैकी दुकान आहेत. शनिवार रविवार खूप गर्दी असते, मग खूप दुकानं असतात मित्रांनो. आज गर्दी कमी आहे तर भाऊ तरी पण खूप जास्त पर्यटक आहेत. <clears throat> पेढे खावाची दुकान आहे ती, प्रसादाची दुकान आहे ती. परत पावसाळ्यामध्ये मकाचे कणस भाजून बरेचसे स्टॉल आहेत मित्रांनो.
तर चालतं मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाऊन देवीचं दर्शन मी पण घेतो आणि तुम्हाला पण दर्शन घडवतो मित्रांनो. हे बघा, या पायऱ्यांवरती चप्पल बूट काढून आपल्याला मध्ये जावं लागेल. बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे. मागचे जे आमदार होते त्यांनी बनवलेले, त्यांच्या मुलाच्या स्मरणार्थ गोरपाडा देवीचं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, खूप भलं मोठं मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये गोरपाडा मातेची मूर्ती तुम्हाला दिसत असेल. चालतं मित्रांनो, माझ्या पाठीमागे या, तुम्हाला मंदिराचं दर्शन घडू आपणही घेऊ आणि तुम्हाला दर्शन घडवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप जाम भारी असा मंदिराचा गाभारा आहे. आणि इथं पंती लावलेली असेल. हे बघा, गोरपाडा मातेची मूर्ती आहे मित्रांनो. जय गोरपाडा देवी माता. तर मस्तपैकी गोरपाडा मातेचं दर्शन घेऊन आता आपण धबधबा बघायला जाणार आहे, रंधा धबधबा.
हा म्हणायचं सगळे हा
बघा कुलस्वामिनी. बघा मित्रांनो, एकदम राहण्याची जेवणाची इथं सोय आहे. इथं पाटी लावलेली इथं. आणि हे टपऱ्यात ना मित्रांनो, शनिवार रविवार फुल गर्दी असते, मंगळवार.
त्याच्या मागे लागेल.
आज आपण बुधवारी आलोय ना, त्यामुळे गर्दी कमी. चालतं मित्रांनो, या ब्रिजवरतून तुम्हाला रंधा फॉल बघण्यासाठी हा ब्रिज बनवलेला आहे मित्रांनो. तरी पण आज भरपूर पर्यटक आहेत त्या मानानं. बघा, जाम भारी वातावरण आहे आज आणि पाऊस उघडे. पाऊस असला का मग, जेव्हा पूर आला होता ना तेव्हा हे सगळं पावसाने भरलं होतं, खूपच पाऊस होता. आपण या ब्रिजवरून चाललो ना, याच्यावरती पाणी यायला थोडा हातभर बाकी होता, म्हणजे एवढा पाऊस होता. हे बघा, हे झाडच ना, हे सगळे बुडून गेले होते, एवढा भरून गेला होता पावसानं. इकडं खाली पाहू शकता तुम्ही, खाली पण खूप पाऊस आलाय. तर चालतं मित्रांनो, धबधब्याकडं जाऊ. जास्त व्हिडिओ मोठा बनवण्यात मजा नाही. खूप पर्यटक ब्लॉगिंगसाठी आलेत. एक पर्यटकाने मस्त ड्रोन उडवला होता. हे बघा, आपण जिथं उभं आहे ना इथं पण पाणी आलं होतं मित्रांनो आता 2-3 दिवसापूर्वी. खूप छोटे छोटे पर्यटक आहेत. फोटो काढण्यासाठी एक नंबर हा पॉईंट आहे मित्रांनो, Randha waterfall. खूप सारे पर्यटक आहेत आपल्या छोट्या छोट्या मुलांसह फोटो सेल्फी काढायला. वातावरण भारी आहे. इकडून जेव्हा पाऊस होता इकडून धबधबा पडत होता. इथं खूप आगी असतात ह्या कड्याला आहे ना. बघा, खूप मस्त ब्रिज आहे मित्रांनो, खूप मस्त पर्यटन विकास केला आहे मित्रांनो. आणि हा फायनली हा जे पाणी आपण धबधबा बोलतो, हा रंधा धबधबा मेन पॉईंट. बघा, इथं खाली दोन पोरं मासं धरायला गेल्यात, गळ टाकायचं काम चालू आहे. हे पाणी दिसतं ना मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी इथं खूप सारं पाणी होतं. आज जरा कमी झालं आहे, त्याच्यामुळं वरतून कमी पाणी.
हे बघा, एक तरुण इथं गळ टाकायचं काम चालू त्याचा. ते काही झूम होत नाही इतका आपला कॅमेरा. पण पाणी पाहू शकता, एकदम खूप पाऊस आहे मित्रांनो, खूप पाऊस पडला, त्याच्यामुळं खूप पाणी आणि खूप सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. तुम्ही जर कधी bhandardara परिसरात येत असेल तर ह्या रंधा धबधबा पण नक्की बघायला या मित्रांनो. आणि वातावरण बघूनही नाही तर इथून निघूशीच वाटत नाही. किती पण फोटो काढले ना या वातावरणामध्ये, खूप लोकेशन आहेत फोटो काढायला, धबधबा आहे, मंदिर आहे, हे ब्रिज आहेत, काही मन भरणार नाही एवढे फोटो काढू शकता तुम्ही. आणि हा परिसर आहे, हा धबधबा पडतोय ना तिथं, तिथून पाण्याचे काय धोपासारखं एकदम फवारा कसा मारतोय आपण तेव्हा उडतं तसं उडतंय मित्रांनो.
बघा मंदिर. हा.
एक नंबर नजारा आहे. आणि इथं ऊन जर पडलं ना तर इंद्रधनुष्य असं पडतं ना मित्रांनो, जाम भारी इंद्रधनुष्य पडतंय. पूर्ण थंड हवाच म्हणजे बाष्पसारखं तयार झालं मित्रांनो. आणि खूप भारी हे वातावरणच एकदम भारी. नक्की मित्रांनो एकदा bhandardara धरण बघायला येत नाही ना, रंधा धबधबा पण बघायला येऊ शकता तुम्ही. मुंबईवरून जर तुम्ही येत असाल ना तर कसारा, इगतपुरी, घोटी, मग कळसुबाई शिखर, मग तिथून 10 किलोमीटर अंतर रंधा धबधबा आहे मित्रांनो. अकोलेवरून येत असेल तर अकोले, राजूर आणि रंधा खूप सोपा मार्ग आहे. कोल्हार घोटी हायवेच्या लगतच हा धबधबा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे खूप पर्यटक येतात इथं. पावसाळ्यात पण हा धबधबा असून उन्हाळ्यामध्ये पण या धबधब्यामध्ये पाणी चालू असतं. शेंडीच्या धरणामधून जेव्हा पाण्याचं आवर्तन सोडलं जातं ना तेव्हा या धबधब्यावर खूप पाणी असतं, धबधबा तयार होतो मित्रांनो. किती सुंदर असं पाणी पडतंय मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो मी. हे बघा मित्रांनो, इथं आपण एक जावळाचा व्हिडिओ काढला होता, तेव्हा हे मंदिर तुम्हाला दाखवलं होतं. हे मंदिर काल तर खूप पाणी होतं इथं, पूर्ण मंदिर पाण्याखाली गेलं होतं. हे बघा आता पण मंदिरामध्ये पाणी येतंय जातंय. इथं देवीचं मंदिर आहे, इथं जावळांचा कार्यक्रम होत असतो मित्रांनो. आपण व्हिडिओ काढला होता तेव्हा हे मंदिर तुम्हाला दाखवलं मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल पाहायला.
तर वातावरण असं वातावरण आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. आणि व्हिडिओ बनवताना काही अजूनही काही बदल करायचा असेल, आपण नवीनच आहे मित्रांनो, तरी तुम्ही मला सांगत चला मित्रांनो कमेंटमध्ये. तर असा हा रंधा फॉल आहे मित्रांनो. आणि इथे खूप सारे पॉईंट आहेत मित्रांनो फोटो काढण्यासाठी. निळवंडे धरणाचा स्थिराव आहे मागं. चल तर तुम्हाला मित्रांनो धबधबा निळवंडे धरणाचा जो स्थिराव आहे तो या धबधब्याला लगतच आहे मित्रांनो. भरपूर सारं पाणी, मंदिराचं वातावरण. हे बघा मित्रांनो, मागं आपल्या मागं ते धबधबा पाणी पडतोय, ते भारी आहे ना मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, तुम्हाला ज्या निळवंडे धरणाचा जो स्थिराव आहे तो दाखवतो मित्रांनो. हे बघा इकडं समोर आहे निळवंडे धरणाचा स्थिराव आहे, हा खाली डायरेक्ट धबधब्याच्या लगत आहे मित्रांनो. आणि हा इथून निळवंडे धरण पूर्ण स्थिराव इथपर्यंत येतोय. म्हणजे निळवंडे धरण पण खूप मोठे आहे. चला तर तुम्हाला बॅकच्या कॅमेरा निळवंडे धरणाचा स्थिरावा बघा. इकडे एक पॉईंट आहे मित्रांनो, निळवंडे धरणाचा स्थिराव आहे ना, त्याचा फोटो काढण्यासाठी हा पॉईंट बनवलेला आहे. हे बघा इथं मागं इथं उभं राहून आपण पकडून फोटो काढू शकता. एकदम भारी स्थिराव आहे, प्रवरा नदीचा स्थिरावा आणि निळवंडे धरणाचा स्थिरावा एकदम धबधब्याच्या लगत हा स्थिराव आहे, रंध्याला जोडतोय. हे खूप मोठा स्थिराव आहे निळवंडे धरणाचा पण. आणि हा परिसर खूप मोठा आहे मित्रांनो. हे बघा या बाजूला कडे आहेत ना, त्या कड्यानं खूप आगी मोळात. एकदा तर उठली होती तेव्हा पर्यटकांना खूप चावली होती मित्रांनो, पण आता कमी झालं. तर मित्रांनो असा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब. तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही आपली काळजी घ्या मित्रांनो आणि आपले व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. असाच सपोर्ट राहू द्या. चालतं मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.